तिळाचे लाडू अगदी खुसखुशीत झालेत. योग्य प्रमाण आणि योग्य वेळ जुळाली ना की लाडू खूप छान खुसखुशीत होतात, अजिबात कडक होत नाही. हाय हॅलो नमस्कार, श्रद्धा's किचन अँड ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. श्रद्धा's किचनमध्ये आज आपण पाहणार आहोत परफेक्ट लाडूची रेसिपी. त्याचबरोबर आज लाडू वळण्यासाठी मी एक खास ट्रिक सांगणार आहे, जेणेकरून तुमचे लाडू परफेक्ट आणि एकसारखे वळले जातील आणि तुमचा वेळही वाचेल. त्यामुळे रेसिपी नक्की शेवटपर्यंत पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर मी इथे एक वाटी शेंगदाणे घेतलेत. ते छान मंद गॅसवर खरपूस होईपर्यंत भाजायचे. त्याला असं छान आहे ना, त्याची सालं वेगळी झाली पाहिजेत आणि त्याला असा लालसर रंग आला पाहिजे थोडा. आपले शेंगदाणे खरपूस भाजलेत, आता ह्याला थंड होऊ देऊ, तोपर्यंत पुढची तयारी करायला घेऊया. इथे मी तिळाचे लाडू बनवण्यासाठी या वाटीने मोजून दोन वाटी तीळ मी इथे घेतलेले आहेत. एक मिनिटभरानंतरच आपले तीळ असे तडतड उडतायत, म्हणजे आपले तीळ छान भाजलेत. तुम्ही आवाज ऐकू शकताय. हे बघा, आता गॅस बंद करायचा आहे आणि आपले तीळ थोडेसे थंड होऊ द्यायचे. तीळ आपल्याला थोडेसे थंड करून घ्यायचे. आपले शेंगदाणे सुद्धा आता इथे थंड झालेले आहेत. आता याची सालं आपण काढून घेणार आहोत. मस्त दोन्ही हाताने चोळून याची सालं काढून घ्यायची. सर्व शेंगदाण्याची सालं आपण आता काढून घेतलेली आहेत आणि वाटीने जर मोजून बघायचं म्हटलं तर एक वाटी ते बरोबर भरतायत. एका स्वच्छ अशा सुती कपड्यावर आपण जे भाजून घेतलेले शेंगदाणे होते ना ते काढायचे आणि आपल्याला काय करायचे, शेंगदाणे असे फोल्ड करायचे आणि आपलं बेल नाही ना त्याने फक्त असं थोडं हलकं मारून घ्यायचं. त्याच्या पण ही प्रोसेस जर मिक्सरला केली ना तर मग शेंगदाण्याची पावडरच होते बऱ्यापैकी. तर आपल्याला त्याची पावडर नाही पाहिजे, तर असं शेंगदाणे ना थोडे आबडधोबडच पाहिजेत आपल्याला, म्हणजे ते दाताखाली येतील ना तेव्हा खूप छान लागतील. आता आपण बघूया, हे बघा तुम्ही बघू शकताय की शेंगदाणे कसे आबडधोबड झालेत आणि त्याची पावडर पण झालेली नाहीये. हे जर आपण मिक्सरला वाटलं ना तर त्याची पावडर होते, त्यामुळे तुम्ही असंच करायचं, म्हणजे याची पावडर होत नाही जास्त. आता इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे, त्यातच घालणार आहे एक दोन चमचे साजूक तूप. आपलं तूप वितळलं की त्याच्यात आपल्याला घालायचं आहे दोन वाटी गूळ. आता तीळ आपले दोन वाटी होते त्यामुळे आपण गूळसुद्धा तेवढाच घेणार आहोत आणि ज्या वाटीने आपण तीळ मोजून घेतलेत ना त्याच वाटीने आपण गूळसुद्धा मोजून घ्यायचा आहे. आता हे छान आपल्याला याचा पाक होऊ द्यायचा आहे. त्यातच घालायचं आहे आपल्याला एक दोन चमचे अंदाजे पाणी, म्हणजे आपला पाक जास्त आहे ना घट्ट होणार नाही आणि कडकसुद्धा होणार नाही. आता आपण लाडू करतोय त्याच्यामुळे याच्यात मी दोन चमचे पाणी घातले. जर आपण चिक्की करत असतो ना तर मग पाणी नाही घालायचं आपण, कारण की चिक्कीला आहे ना पाक हा घट्टच लागतो.
तर आता छान हे पाक होऊ द्यायचं आहे आपल्याला चहामध्ये. तुम्ही बघू शकता की आता आपला पाक तयार होतोय. पाक तयार झालाय आपला की नाही हे कसं ओळखायचं, तर एका डिशमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये ना ते थोडं मिश्रण टाकायचे आणि आपल्या पाकाची अशी छान गोळी होत आली ना की समजायचे आपला पाक तयार झालाय. बघा तुम्ही बघू शकताय, म्हणजे आपल्याला हा पाक ओके आपल्या लाडूसाठी. जास्त पण आपण हे केलं ना तर तो चिक्कीचा पाक होऊन जाईल. आता या स्टेजला आपल्याला यात घालायचे आपण भाजलेले तीळ आणि शेंगदाणे आणि हे सर्व मिश्रण छान एकजीव करून घ्यायचे. बऱ्याचदा काय होतं ना की लाडू बनवताना आहे ना, जेव्हा आपण हे मिश्रणात घालतो आणि लाडू वळायला घेतो ना तर अर्ध मिश्रण गार होऊन जातं आणि अर्ध मिश्रणाचे छान लाडू येतात आणि अर्धे येतच नाहीत. पण इथे एक ट्रिक वापरून आहे ना लाडू वळणार आहोत, त्याने काय होईल तुम्हाला लाडू वळायला जास्त इझी पडेल आणि सर्व लाडू आपले एकसारखेच होतील. आता गॅस बंद करायचा आहे आपल्याला आणि लाडू वळायला घ्यायचे. आपले लाडू वळताना ते मिश्रण थंड होऊ नये म्हणून आहे ना आपण काय करणार आहोत, इथे गरम पाणी घेणार आहोत. म्हणजे काय होईल, मिश्रण आपलं शेवटपर्यंत आहे तसंच राहील आणि सर्व लाडू एकसारखे होतील. काय करायचे आपल्याला, खाली आहे ना एका पातेल्यामध्ये गरम पाणी घ्यायचे. जास्त कळ म्हणजे त्याची वाफ फक्त आपल्या ह्याला लागली पाहिजे. आपल्याला हे मिश्रण पाण्यावर गॅसवर उकळत ठेवायचं नाही आहे, फक्त त्याची जी येणारी वाफ आहे ना ती आपल्या पूर्ण कढईला सगळ्या बाजूने लागली पाहिजे. म्हणजे काय होईल, आपलं मिश्रण पटकन थंड होणार नाही आणि आपले लाडू छान वळले जातील. तर त्यामुळे आणि जर आपण हे गॅसवर ठेवलं ना मिश्रण तसंच तर आपले लाडू पाक पूर्ण घट्ट होऊन जाईल आणि आपल्याला लाडू पण वळता येणार नाही. मिश्रण एकत्र केल्यानंतर आपल्याला ही पुढची प्रोसेस आहे ना खूप फास्ट करायची आहे, म्हणजे लाडू वळण्याची प्रोसेस. कारण की काय होतं, मिश्रण लगेच थंड झालं ना लाडू वळले जात नाही. त्यामुळे आपण काय केलं, खाली एक पातेलं घेतलं, त्याच्यामध्ये गरम पाणी, त्यावर आपण कढई ठेवलेली. आता काय करायचं, एक वरती एक झाकण ठेवायचं. आता जसं लागेल ना तसं आपल्याला थोडं थोडं आपण त्याच्यामधनं मिश्रण घेणार आहोत. आता इथे ना मी लाडू वळण्यासाठी एक ट्रिक सांगणार आहे. सगळे लाडू आपले एकसारखे होतील त्याने. तर सर्वच घरांमध्ये शक्यतोवर असा चमचा असतोच, जर असेल तर हा वापरायचा आहे आणि जर तुमच्याकडे मेजरमेंटचा असेल तर हा घ्यायचा, हा नसेल तर तुम्ही हा घेऊ शकता. पाण्यामध्ये ना थोडासा हात बुडवायचा आहे, थोडंसं पाणी आपल्याला इथे लावायचं आहे आणि आपलं मिश्रण त्याच्यामध्ये आपल्याला प्रेस करायचं आहे. आणि हे बघा तुम्ही बघू शकताय की अशा प्रकारे ना थोडंसं प्रेस करायचे आणि
एका डिशमध्ये आपण हे मिश्रण असं काढून घेणार आहोत. मी आणखीन एक दाखवते. हे मिश्रण ह्याच्यामध्ये भरायचं छान असं आहे की नाही सोपी पद्धत, जास्त झंझट नाही, हाताला चटकेसुद्धा बसत नाहीत याने. नाही तर मग काय होतं, गुळामुळे ना आपल्याला लाडूचे लाडू वळताना खूप चटके बसतात. हे बघा, अशाच प्रकारे आपण सर्व लाडू करून घे. तुम्ही बघू शकताय किती इझिली आणि सर्व लाडू एकसारखेच होत आहेत, म्हणजे जास्त हाताला चटके पण बसत नाहीयेत आणि काहीच नाही. थोडीशी वेगळी आहे पण it's okay. मस्त आपला लाडू पटकन निघतोय. आणि हे बघा, काहीतरी थोडं वेगळं आहे.
बघता बघता काही वेळातच सर्व लाडू एकसारखेच तयार झाले सुद्धा. आणि तुम्ही इथे बघू शकताय की सर्व लाडू किती छान दिसत आहेत, सर्व एकसारखेच आहेत. हां, आता थोडे वेगळे दिसत आहेत, म्हणजे पूर्ण गोल नाही आहेत, पण तरी पण ठीक आहे. आपली मेहनत आणि वेळ दोन्हीही वाचतोय ना. आणि मेन म्हणजे सर्व लाडू एकसारखे तयार झालेत आणि तेही कमी वेळात. तर अशा प्रकारे बघता बघता दोन वाटी तिळापासून इथे लहान आकाराचे जवळपास साठ लाडू इथे माझे तयार झालेत. आणि तुम्ही बघू शकताय इथे लाडू किती इझिली तुटतोय, म्हणजेच तो किती खुसखुशीत झालाय, अजिबात कडक झालेला नाहीये. आणि दोन ते तीन महिने हा लाडू टिकतो, तेव्हाही तो क मऊच राहतो, अजिबात कडक होत नाही. तर मग ही रेसिपी तुम्हाला आणि माझी ट्रिक कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.